नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शाळेतील वर्ग सजावटीत महापुरुषांच्या फोटो शेजारी टिपू सुलतानचा फोटो लावल्याने मौजे वडगाव इथल्या बालावधूत हायस्कूलमध्ये हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून शाळा व्यवस्थापनास धारेवर धरत फोटो लावणाऱ्या नववीच्या विद्यार्थ्यास त्याचा दाखला देऊन त्याला शाळेतून हद्दपार करावे आणि संबंधितांवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी केली. घटनास्थळी करवीर उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी, शिक्षण विस्तार अधिकारी जहांगीर मुलांनी यांच्यासह स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते. हातकणंगले तालुक्यातील मौजे वडगाव इथल्या बालावधूत हायस्कूल इथं शिक्षकांची परवानगी घेऊन शाळेतील वर्ग सजावटीसाठी वर्गातील सर्व विद्यार्थ्यांकडून वर्गणी गोळा करून महापुरुषांचे प्रतिमा, फोटो व अन्य सजावट करण्यासाठी साहित्य खरेदी केले होते. 8 दिवसांपूर्वी महापुरुषांचे फोटो लावले, पण एका शिक्षकाच्या परवानगीने एका विद्यार्थ्याने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या फोटोच्या शेजारी टिपू सुलतानचा फोटो लावला होता. अन्य विद्यार्थ्यांच्या लक्षात आली नव्हती. ज्यावेळी अ व ब या दोन तुकड्या एकत्र बसवल्यानंतर काही विद्यार्थ्यांच्या लक्षात आल्यावर काही विद्यार्थ्यांनी मंगळवारी त्या विद्यार्थ्यांना जाब विचारला होता, पण त्या विद्यार्थ्याने जाब विचारणाऱ्या विद्यार्थ्यांशी वाद घातला होता, त्यामुळे त्याला चोपही देण्यात आला होता. सदर विद्यार्थ्याने मारहाण झाल्याची तक्रार शाळेमध्ये शिक्षकांच्याकडे आज गेली होती. संबंधित शिक्षकांनी मारहाण करणाऱ्या विद्यार्थ्यांना शिक्षा दिली होती. ही माहिती गावात पसरताच मोठ्या प्रमाणात हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते जमा झाले. वादग्रस्त टिपू सुलतानचा फोटो तिथून काढण्यात आला. जमाव संतप्त झाला होता. जमावाच्याकडून संबंधित विद्यार्थी फोटो लावायला परवानगी देणाऱ्या शिक्षक आणि गेल्या 8 दिवसांपासून या घटनेकडे दुर्लक्ष करणाऱ्या मुख्याध्यापक आणि संस्था चालकांच्यावर गुन्हा दाखल करावा, संबंधित विद्यार्थ्याचा दाखला काढून त्याला शाळेतून हद्दपार करण्यात यावे अशी मागणी लावून धरली. संबंधित वादग्रस्त विद्यार्थ्यांच्या पालकानेही आडमुठी भूमिका घेतल्याने आणि मुख्याध्यापक यांनीही दाखला काढून देण्यास नकार दिल्याने वातावरण तणावपूर्ण बनले होते. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी होत होती. कार्यकर्ते संतप्त झाल्याने अखेर शाळेने संबंधित विद्यार्थ्यांचा दाखला काढून त्याला हद्दपार केल्याचे सांगितल्यानंतर कार्यकर्ते माघारी फिरले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांनी प्रसंगावधान राखून कार्यकर्त्यांना शांत केले. रात्री उशिरापर्यंत तक्रार दाखल झाली नव्हती. यावेळी पोलीस पाटील अमीर हजारी, उपसरपंच सुनील खारेपाटणे, स्वप्नील चौगुले, अविनाश पाटील, बंडा मुसळे, महेश कांबरे, धोंडीराम चौगुले यांच्यासह ग्रामस्थ, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.